नमस्कार. आज आपण एका अशा केसांच्या उपायाबद्दल बोलणार आहोत जो ऐकायला खूपच सोपा आहे आणि फक्त 15 मिनिटात आश्चर्यकारक परिणाम देण्याचं वचन देतो.
केसांची काळजी घेणं म्हणजे कधीकधी एक मोठं काम वाटतं, नाही का? ते लांबचक रुटीन्स, वेगवेगळी उत्पादनं, खरंच कंटाळा येतो. जर असं कोणाला वाटत असेल तर आजचा विषय नक्कीच लक्ष वेधून घेईल.
हल्ली केसांच्या समस्यांसाठी लोक सोपे आणि झटपट उपाय शोधत असतात आणि म्हणूनच अशा उपायांना खूप पसंती मिळते.
आजचं आपलं हे विश्लेषण एका यूट्यूब व्हिडिओच्या शीर्षकावरून प्रेरित आहे. त्या शीर्षकातच इतका जबरदस्त दावा केला आहे की त्यावर चर्चा करणं महत्त्वाचं वाटलं.
तर त्या व्हिडिओच्या शीर्षकात नेमकं काय आश्वासन दिलं आहे? हा दावा काही साधासुधा नाहीये, तो खूपच धाडसी आणि लक्ष वेधून घेणार आहे.
आणि ते वाक्य आहे, आठवड्यातून दोनदा फक्त 15 मिनिटे आणि 100% नवीन केस. बघा किती साधा आणि थेट दावा आहे. हाच आपल्या आजच्या चर्चेचा केंद्रबिंदू आहे. चला तर मग या वाक्याचा प्रत्येक भाग जरा जवळून पाहूया.
यातला पहिला आणि महत्त्वाचा आकडा आहे 15. म्हणजे प्रत्येक वेळी फक्त 15 मिनिटांचा वेळ द्यायचा आहे. आजच्या धावपळीच्या आयुष्यातही हे सहज शक्य आहे, नाही का? आणि दुसरा आकडा आहे 2. याचा अर्थ आठवड्यातून फक्त दोनदा. हे वेळापत्रक पाळायला खरंच खूप सोपं वाटतं आणि म्हणूनच ते इतकं आकर्षक ठरतं.
आता प्रश्न पडतो की या उपायात नेमकं काय असेल? जरी आपल्याला नेमके घटक माहीत नसले तरी अशा उपायांमागे काही सामान्य तत्व असतात. चला ती काय असू शकतात ते पाहूया.
असे उपाय सहसा नैसर्गिक प्रकारात मोडतात. म्हणजे काय, तर यात वनस्पती आणि पारंपरिक घटकांवर भर दिलेला असतो, जे केस आणि टाळूसाठी चांगले मानले जातात. या उपायामागे ना काही मार्गदर्शक तत्व दिसतात. सगळ्यात पहिलं म्हणजे टाळूच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित करणं, कारण साहजिकच आहे, निरोगी टाळू असेल तरच केस चांगले येणार. दुसरं म्हणजे नैसर्गिक घटकांचा वापर. तिसरं, एक अगदी साधा पारंपरिक फॉर्म्युला असणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काहीतरी किचकट करण्यापेक्षा सोपी गोष्ट सातत्यानं करण्यावर जास्त भर दिलेला दिसतो.
मग ही सोपी प्रक्रिया प्रत्यक्षात कशी असेल बरं? चला याची एक साधारण रूपरेषा बघूया.
ही प्रक्रिया साधारणपणे 4 सोप्या पायऱ्यांमध्ये विभागता येते. आधी मिश्रण तयार करणं, जे कदाचित काही नैसर्गिक गोष्टी एकत्र करून बनवलं असेल. मग ते टाळू आणि केसांवर लावायचं. त्यानंतर 15 मिनिटं थांबून ते मुरू द्यायचं आणि शेवटी केस स्वच्छ धुवायचे. खरं सांगायचं तर ही प्रक्रिया खूपच सरळ वाटते.
तर मग या संपूर्ण दाव्याचा आणि प्रक्रियेचा सार काय आहे? यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता असू शकतो? या उपायाची खरी ताकद कदाचित त्याच्या घटकांमध्ये नाही, तर त्याच्या साधेपणामध्ये आणि नियमितपणे करण्याच्या सोयीमध्ये आहे. एक अशी प्रक्रिया जी कोणीही सहजपणे आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग बनवू शकतं.
आणि हाच विचार आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातो. केसांच्या निगेमध्ये महागड्या आणि गुंतागुंतीच्या उपायांपेक्षा नियमितपणे केलेला एखादा साधा उपाय जास्त प्रभावी ठरू शकतो का? कदाचित याचं उत्तर हो असू शकतं. यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.